गांगोर रवळनाथ तिरवडे पहिला चेंडूवर मोठा फटका, तदनंतरच्या चेंडूवर मात्र कमबॅक केलं जात आहे ते गोलंदाज साहेबाज याच्याकडून. एक गेंद तेरी एक गेंद. यावेळेस मात्र बॅट आणि बॉल मध्ये कनेक्शन आलंय, परंतु साहेबाज आहे चेंडूच्या खाली आणि साहेबाजने अप्रतिम झेल टिपलाय. अर्थातच विकेट का पतन. सेमी फायनलची ही मॅच आहे, अर्थातच दबाव असणारच. कोणता संघ मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल यासाठी ही जद्दोजहद, यासाठी ही लढाई, यासाठी हे तुंबळ युद्ध, यासाठी हे महायुद्ध. एक चेंडू 5 धावा, एक चेंडू एक षटकार. मारल का सूरज, करल का धक्का ग्रुप कोळपे संघाला फायनल मध्ये प्रवेश की इंद्रजित समई एक चांगला चेंडू टाकून राघोबा आकवणे संघाला महाअंतिम मुकाबल्यात अर्थातच मेगा फायनल मध्ये या सडुरे गावच्या चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये फायनल मध्ये प्रवेश करून देईल का हा चेंडू? नसते. यस, मी या अगोदर सांगितलं होतं, संधी जर तुम्ही दिलात तर संधीचं सोनं करण्यात यशस्वी असा बॅटर विकास कदमच्या बॅट मधून आलाय. भला मोठा लांब लचक, नाकावर मुटका षटकार.
आणि आता गावा केल्यानंतर आता इकडे गावचे टुर्नामेंट चालू झालेले आहेत आणि निसर्गरम्य वातावरणातलो कोकणातले जे टुर्नामेंट असतात त्याचो नजारो काय औरच. तर इकडे आता आमचे प्लेयर तयार झालेले तिकडे.
दोन दिवसानंतर वरती.
हा, तिकडे जायचंच आहे वरती सह्याद्रीच्या शिखरावर.
डेस्टिनेशन मंगळवार.
आणि आमचो मेन प्लेअर जो आहे, मेन क्रिकेटर, तिकडे आता लिलावाला त्याला तिथे उभा राहणार आहे ऑक्शनला, पिंट्या शेट.
50 लाख, 50 50,000. 50,000चे ऑप्शन.
चला आपण थोडी मजा घेऊया. तिकडे चालू आहे टुर्नामेंट.
अरे ह्याच्यात आणत नाही मेलं तिकडनं.
तुम्हाला इथून लांबून एवढं दिसणार नाही, तर आपण तिकडे जाऊन बघूया आणि निसर्गाचा आस्वाद घेत आनंद घेणार आहोत आपण गावी टुर्नामेंटचा आज.
मला लागतं नंतर खायला की.
चला.
ग्राउंड तिकडे, ग्राउंड इकडे, ग्राउंड इथं, ग्राउंड इथं, ह्याच्यात ते वरच्या ह्याच्यात खेळायचे वरच्याकडे, खैराच्या इकडे माहित आहे ती काजी येते वरती वरच्या घराकडे.
आता अनुभव सांगतो, गोट्या हाय खेळायचे आम्ही लहानपणी.
अरे वरच्या वरती वरती काजी तिकडे लांब तो
सगळा हे मळे आम्ही खेळून खेळून झिजवून टाकलेले. आता काय पोरं नाहीत गावात, कमी झालेली आहेत.
पाण्याची आहे ना, पाण्याकडे इकडे आयच्या.
हे तिकडे चला टुर्नामेंटला आहे ना, चल.
हा असं जाऊच्या रस्त्यान चांगल्या नको. ऊन कसं लागतंय बघ.
तुमका आवाज येत असत, एकदम जबरदस्त अनुभव आणि विलक्षण दृश्य. गावच्या टुर्नामेंटचं काही औरच असतं. लहानपणीची बालपणीची आठवण तुम्हाला नक्की तिथे इथे होईल. तुमच्या गावी पण अशा टुर्नामेंट भरत असतील. तर आपण जाऊया, जरा एन्जॉयमेंट घेऊया टुर्नामेंटची निसर्गरम्य वातावरणात. चला.
गांगोई रवळनाथ तिरवडे पहिला चेंडूवर मोठा फटका, तदनंतर त्या चेंडूवर मात्र कमबॅक केलं जात आहे ते गोलंदाज साहेब याच्याकडून. एक गेंद तेरी एक गेंद मेरी अशा प्रकारचं समीकरण आतापर्यंत. पहिल्या चेंडूवर आलाय षटकार, त्यानंतरच्या चेंडूवर मात्र निर्धाव चेंडूची सांगता. यस, यावेळेस मात्र फ्लिक करण्याचा प्रयत्न, रनआउटची संधी. योगेश साळुंके नावाचं वादळ.
बरोबर आहे.
पहिलाच चेंडू लेग बाईच्या स्वरूपात मला वाटतं एक धाव.
रुपया बॉल घे रुपया. चालेल चालेल.
एका धावेने सांघिक धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 8 धावा.
रुपया बॉल सोडून नको रुपया. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
यावेळेला मात्र स्लोवर मिळेल. यावेळेस मात्र शॉर्ट पिच चेंडू, शॉर्ट आर्म फुलचा फटका, परंतु चेंडू जातोय डी झोनच्या. यस, यावेळेस मात्र चेंडू ट्रॅव्हल करतोय, एक धाव पूर्ण, दुसरी धाव देखील पुत्र, तिसऱ्या धावेची संधी. यष्टी रक्षण करताना दिसतो सज्ज. यावेळेस देखील स्लोअर पद्धतीचा चेंडू, फसलेला फटका, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली आरिफ आणि योगेश साळुंके नावाचा मोठा मासा लागतोय गळाला. यस डीजे धावा 13 रन, धावसंख्या झाली 13. भारत देश मेरा हम सबका प्यारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसिता हमारा, सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा. आज 26 जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. चालू असलेली मॅच रंगते ते एका बाजूला धक्का ग्रुप कोळपे, दुसऱ्या बाजूला गांगो रवळनाथ तिरवडे. आतापर्यंत 13 धावा स्कोरबोर्डवर. स्ट्रायकिंग एंडच्या दिशेने अक्षय, नॉन स्ट्राईक एंडला सचिन. यस, त्याची जागा घेण्यासाठी न्यू बॅटर बंटी, ज्याने गेली 2 सीझन गाजवली आहेत या संपूर्ण टुर्नामेंट्स मध्ये, ते आज काय करतोय? यावेळेस मात्र ब्लॉक होल मध्ये चेंडू हलक्याच स्टिअर केला गेलाय. एक धाव तर निश्चित पूर्ण, दुसऱ्या धावेचा निश्चित प्रयत्न नसेल. बोल, हॅलो, हा बोल, सडून चालू आहे, टुर्नामेंट चालू आहे, बोल ना. होय होय, तेच देखील स्टेपिंग करतोय. ओ हो हो, बॅट.
यावेळेस मात्र बॅट आणि बॉल मध्ये कनेक्शन आलंय, परंतु साईबाज आहे चेंडूच्या खाली आणि साईबाजने अप्रतिम झेल टिपलाय. अर्थातच विकेट का पतन आणि सांघिक धावसंख्या राहते 24 धावांवर स्थिर आणि 25 धावांचं टार्गेट म्हणजे त्यांच्याकडून -5 म्हणजेच काय 20 धावांचं टार्गेट असेल ते 4 ओव्हर मध्ये धक्का ग्रुप कोळपे संघाला. तोपर्यंत इनिंग ब्रेक्स मध्ये ऐकूयात. अर्थातच हा चेंडू ठरेल 2000 रुपयाचा. 2000 रुपये किशोरभाईच्या खिशात राहतील की तेच 2000 रुपये या बॉलरच्या खिशात जातील, या हा चेंडूचं समीकरण सांगेल. यावेळेस मात्र ते 2000 वाचलेले दिसत आहेत आणि चेंडू गेलाय डी झोन मध्ये एका धावेसाठी. प्रवेश करणारा दुसरा संघ ठरतोय तो म्हणजे धक्का ग्रुप कोळपे संघ. तर दुसरीकडे पराभूत झालेला संघ म्हणजेच गांगो तिरवडे संघ. आपले देखील खूप खूप आभार की आपण या स्पर्धेत सहभाग दर्शवला. आज समोर आहे सँटी. यावेळेस मात्र स्वैर चेंडूचा इशारा केला जातोय. सांघिक धावसंख्या या स्वैर चेंडूने जाऊन पोहोचतोय 5 धावा. यावेळेस हॅट्रिक मात्र, यावेळेस मात्र एक धाव तर पूर्ण.
राजन सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे. हे स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण ह्यो आला रे शिवबाराज.
यावेळेस मात्र फटका फसलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक रमेश येतोय आणि झेलात रूपांतर करतोय. डीजे. यावेळेस मात्र फटका चांगला आहे, परंतु क्षेत्ररक्षण देखील तितकंच दर्जेदार आहे.
हॅलो, यावेळेस मात्र टॉपेज लागलाय. चेंडू बराच कालावधी हवेत आहे. एक धाव पूर्ण, दुसऱ्या धावेसाठी संधी निश्चित आहे. दुसरी धाव देखील पूर्ण केली जाईल. क्यारी याच्यासाठी यावेळेस मात्र एकेरी धाव पुन्हा एकदा खर्च होते. यावेळेला मात्र स्वैर चेंडू निश्चित आलाय. चेंडू सीमा रेषेच्या बाहेर. ये गेंद उड़ी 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 और जाके सीधे स्टैंड में जुड़ी. यस षटकार.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तख्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तख्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
खूप आहे दबाव, खूप आहे. सेमीफायनलची ही मॅच आहे, अर्थातच दबाव असणारच. कोणता संघ मेगा फायनल मध्ये प्रवेश करेल यासाठी ही जद्दोजहद, यासाठी ही लढाई, यासाठी हे तुंबळ युद्ध, यासाठी हे महायुद्ध. एक चेंडू 5 धावा, एक चेंडू एक षटकार. मारेल का सूरज, करेल का धक्का ग्रुप कोळपे संघाला फायनल मध्ये प्रवेश की इंद्रजित समई एक चांगला चेंडू टाकून राघोबा आखवणे संघाला महाअंतिम मुकाबल्यात अर्थातच मेगा फायनल मध्ये या सडुरे गावच्या चॅम्पियन्स ट्रॉफी मध्ये फायनल मध्ये प्रवेश करून देईल का हा चेंडू? यासाठी चाललेले हे महायुद्ध, तुंबळ युद्ध. कोण ठरेल कोणावर भारी? एका बाजूला धक्का ग्रुप कोळपे, दुसऱ्या बाजूला आहे राघोबा आखवणे. आणि या चेंडू 1000 रुपयाचे पारितोषिक देखील आलंय. अर्थातच या चेंडूवर षटकार आणि 16,000 रुपये कन्फर्म करणे. काय घडतंय पाहावं लागेल, कारण का द्वितीय क्रमांकाचं बक्षीस 15,000 रुपये आणि हे बोनसचे 1000. हो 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 हो, यावेळेस गोलंदाजाने कमाल केले, कमबॅक केले. तीन तीन ओव्हरची तीन तीन बॉलची ओव्हर करायला लावतो. यावेळेस मात्र एक धाव, सांघिक धाव संख्या, गोल्डन डक फोडला जातोय. 2 चेंडूंच्या समाप्तीनंतर 2 धावांवर जाऊन पोहोचते सांघिक धाव संख्या.
त्यामुळे याचं लगीन झालं नाही ना अजून?
यावेळेस मात्र आडव्या बॅटने डीप मिड विकेट क्षेत्रात चेंडू फरार, सीमारेषेच्या बाहेर आलाय खणखणीत षटकार. यावेळेस मात्र वरती चेंडू कव्हरच्या क्षेत्रात, चेंडू सीमारेषेच्या दिशेने वन बाउन्स दिशेने जातो. रोलिंग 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 रोलिंग, चेंडू रोलिंग रोलिंग, परंतु क्षेत्ररक्षण मात्र दर्जेदार. 4 धावा मला वाटतं धावून पूर्ण केल्या जात आहेत. फलंदाज होतो बाद, विकेट का पतन. डीजे को मिलेगा मौका. एखादा मोठा षटकार खेचावा लागेल. स्लोअर वन पद्धतीचा चेंडू चकवा दे. शेवटचा चेंडू यावेळेस देखील हलके स्लोअर वन. यावेळेस देखील निर्धाव चेंडू विजयश्री संपादन करतोय तो धक्का ग्रुप कोळपे संघ आणि तृतीय क्रमांकाचा ठरतोय मानकरी.
राठीला बाई ग पहाट पारीला.
नसते. यस, मी या अगोदर सांगितलं होतं, संधी जर तुम्ही दिलात तर संधीचं सोनं करण्यात यशस्वी असा बॅटर विकास कदमच्या बॅट मधून आलाय. भला मोठा लांब लचक नाकावर मुटका षटकार. या वेळेला मात्र पंच दोन्ही हात समांतर करतायत आणि महाअंतिम विजेता ठरतोय तो कोकिसरे बॉईज संघ. एकदा जोरदार टाळ्या कोकिसरे बॉईज संघासाठी. त्याचप्रमाणे द्वितीय संघाचा मानकरी ठरतोय तो म्हणजे नागोबा आसवणे संघ, तर तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय धक्का ग्रुप कोळपे संघ. तीनही संघांचे खूप खूप अभिनंदन, आभार.
त्यांना शिक्षणासाठी पुढील वाटचालीस शुभेच्छा व गुणगौरव गौरवाचा कार्यक्रम इथं संपन्न झाला आहे. तरी या स्पर्धेसाठी साऊंड सिस्टीम रवी तांबे यांनी आपलं सन्मान चिन्ह स्वीकारायचं आहे. या स्पर्धेचे सर्वेसर्वा किशोर मधुकर रावराणे यांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानित करून सन्मान चिन्ह द्यायचं आहे. तसेच.